पहेलगाम मधील गतात्म्यांना सद्गतीसाठी त्र्यंबकेश्वरला रुद्राभिषेक. त्र्यंबकेश्वर पुरोहित संघातर्फे श्रद्धांजली. पहेलगाममधील दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्याचा त्र्यंबकेश्वर पुरोहित संघाने तीव्र निषेध केला असून या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या गतात्म्यांना सद्गती प्राप्त होण्यासाठी त्र्यंबकेश्वर पुरोहित संघाच्या वतीने महामृत्युंजय भगवान त्र्यंबक राजाला रुद्राभिषेक करण्यात आला. ज्या ज्या वेळेस राष्ट्रावर काही आपत्ती येते त्या त्यावेळेस त्र्यंबकेश्वर पुरोहित संघाच्या वतीने आपत्ती निवारणार्थ विविध अनुष्ठान करण्यात येते. तसेच विश्वकल्याणार्थ दर महिन्यातील प्रदोषाला लघुरुद्र अनुष्ठान करण्यात येते. पहेलगाममधील मृतांना सद्गती प्राप्त होण्यासाठी व हा आघात सहन करण्यासाठी प्रभू त्र्यंबकराजाने त्यांच्या कुटुंबियांना बळ देण्यासाठी आज प्रदोषाच्या दिवशी सकाळी 9:30 वाजता असंख्य ब्रह्मवृंदांनी त्र्यंबकेश्वर मंदिराच्या सभामंडपात बसून रुद्राभिषेक व विष्णू सहस्त्रनाम पठण केले. पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे यांचे हातून संकल्प सोडण्यात आला.
मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय सर्वाय श्री महादेवाय ते नमः. आज श्री क्षेत्र ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरमध्ये पुरोहित संघाच्या वतीने पुलवामाच्या भ्याड हल्ल्यामध्ये ज्या हिंदूंना दुर्मरण आलेलं आहे त्या हिंदूंना सद्गती प्राप्त करण्याकरता पुरोहित संघाच्या वतीने आज त्र्यंबकेश्वराला रुद्राचे आवर्तन व विष्णू सहस्रनामाचं पठण करण्यामध्ये आलेलं आहे. प्रभू त्र्यंबकराज त्या सगळ्यांना सद्गती प्राप्त करो असे आम्ही आज पुरोहित संघाच्या वतीने व देवस्थान ट्रस्टच्या वतीने त्र्यंबकेश्वराला प्रार्थना केलेली आहे. जय श्रीराम.
रुद्रपठण पूर्ण होईपर्यंत काही ब्रह्मवृंद गर्भगृहातील महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करीत होते. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.